नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या मी हिवतड मानेवाडी ह्या भागात प्लॉट व्हिजिटसाठी आलो आहे. सर्वप्रथम मी माझी ओळख करून देतो. मी Mahesh Kashid, M X B agro inputs private limited ह्या कंपनीचा रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून काम करतोय. आणि या भागात प्लॉट सक्सेस होत नाहीत, प्लॉटमध्ये मर चांगले मर जास्त प्रमाणात होते आणि <clears throat> रोपं जागेवरून उठत नाहीयेत म्हटलं तरी चालेल, किंवा रोपाची चाल घेत नाहीयेत. तर यासाठी प्लॉट व्हिजिटसाठी मी आलो आहे. तर ॲक्च्युली मूळ काय कारण आहे आपण ते बघूया. जस्ट इथं दाखवा तुम्ही आता. मेन अडचण ही आहे की रोप लागण करत असताना रोपची लागण पूर्णपणे खालीपर्यंत बसायला पाहिजे, इथपर्यंत रोप लागण करायला पाहिजे होती आणि ही गुटी पूर्णपणे मातीत जायला पाहिजे, असा प्रकार झालेला नाहीये. प्रत्येक रोप बघू शकता तुम्ही. आणि शेतकऱ्यांना वाटतं की ही कुठली बुरशी लागली, हा बुरशीचा प्रकार नसून लागणीतील त्रुटी आहेत. लागण कशी असावी हे ह्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण ऑलरेडी सांगितलेलं आहे. <clears throat> हा मग हे पूर्णपणे ह्याची मुळी वगैरे पूर्ण काळी पडलेली आहे, कारण रोप वर लागलेला आहे, त्याला जे सप्लाय होणारं अन्नद्रव्य आहे ते होत नाहीये. आणि ही केवळ लागणीतल्या त्रुटी आहे, दुसरं काही विषय नाहीये. दाखवतो. सर्व रोप ही वरच्यावर बसले, त्यामुळे ह्याची कोणतीही मुळी चालू नाही, कुठलीच मुळी चालू नाही. तर यासाठी लागण करताना रोप कसं बसलं पाहिजे, रोप कसं लागण करायची याचा एक व्हिडिओ आपण बनवलेला आहे. व्हिडिओ जर अगोदर बघितला आणि त्याबद्दल जर लागण रोपांची केली तर ह्या प्रकारच्या अडचणींना आपल्याला समोर जायची गरज नाहीये. आणि ह्याला विनाकारण वेगवेगळी औषधं किंवा वेगवेगळे बुरशीनाशक घालून खर्च करण्यात काही अर्थ नाहीये. त्यामुळे लागण व्यवस्थित करून घ्या. व्हिडिओ लागणीचा आवर्जून पहा.